तांत्रिक कारणामुळे धुळगाव शेरीनाला योजनेच्या मोटारी महापालिकेने गेल्या काही दिवसांपासून बंद केल्या होत्या. त्यामुळे कृष्णा नदीत सांडपाणी मिसळत होते. या विरोधात सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने आंदोलन केल्यानंतर महापालिकेने पुन्हा शेरीनाला योजनेच्या मोटारी चालू करत पाणी उपसा सुरू केलाय. हे पाणी कवलापूर जॅकवेल मार्गे धुळगावला टाकले जात आहे. सांगली येथील सांडपाणी धुळगाव येथे शेतीला देण्यासाठी धुळगाव शेरीनाला योजना मनपाच्या वतीने चालवली जाते. मात्र दिवाळीनंतर या योजनेवरून मोटारी बंद असल्याने हे सांडपाणी थेट कृष्णा नदीत मिसळू लागले. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत होतं. या विरोधात सर्वपक्षीय कृती समितीचे सतीश साखळकर, उमेश देशमुख, महेश खराडे, संजय चव्हाण, मोहन चोरमुले, अविनाश जाधव, मयूर बांगर, अवधूत गवळी, गोपाळकृष्ण मर्दा यांनी आंदोलन केलं होतं. शेरी नाल्याच्या पाण्याचे कॅन भरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाठवले होते. शिवाय आयुक्तांना देखील एक कॅन दिला होता. या आंदोलनाची दखल महापालिकेने घेतली आहे. त्यांनी तातडीने धुळगाव शेरीनाला योजनेवरील मोटारी सुरू केलेत.